नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. भाजपाने नवनीत राणा यांना अमरावतीमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर होताच नवनीत राणा यांनी युवा स्वाभिमान पार्टीचा राजीनामा दिला. या पक्षाचे संस्थापक रवी राणा यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा सुपूर्द केला. त्यानंतर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत नवनीत राणा यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. उमेदवारी दिल्याबद्दल धन्यवाद, अमरावतीत विजय भाजपाचाच होणार आहे, असं नवनीत राणा यांनी म्हटलं आहे. मात्र त्यांच्या उमेदवारी बच्चू कडू यांनी कडाडून विरोध केला आहे. बच्चू कडू यांनी बोलताना आपली नाराजी बोलून दाखवली आहे. भाजपाचे नागपूर लोकसभेचे उमेदवार नितीन गडकरी यांनी विशेष मुलाखत दिली. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यावर मनमोकळेपणाने प्रतिक्रिया दिली. विशेष म्हणजे त्यांनी एक महत्त्वाच्या मुद्द्यावर स्पष्टीकरण दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माझ्यात कोणताही वाद नाही. विरोधकांकडून आमच्यात वाद असल्याचा प्रचार केला जातो. उलट पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत माझे चांगले संबंध आहेत, असे नितीन गडकरी यावेळी म्हणाले. कारण नसताना आधारहीन बातम्यांचा मनस्ताप होतो, असं देखील नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीनुसार जयंती आहे. त्यामुळे अनेक शिवभक्त किल्ले शिवनेरीवर जातात, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अमोल कोल्हे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी देखील किल्ले शिवनेरीवर जात महाराजांना अभिवादन केलं. यावेळी हे दोन्ही नेते समोरासमोर आले. यावेळी दोघांमध्ये काही वेळासाठी बातचीतही झाली. यावेळी अमोल कोल्हे यांनी आढळराव पाटलांना वाकून नमस्कार केला. आज शिवरायांची जयंती आहे, त्यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी मी शिवनेरीवर आलो, असं अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे. आज जरी सुनील तटकरे हे अजित पवार यांच्यासोबत दिसत असले तरी जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये जायची वेळ येईल तेव्हा अजित पवार यांची साथ सोडणारे पहिले नेते तटकरे हेच असतील, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी हल्ला चढवला. भाजपमध्ये जायची वेळ आल्यावर तटकरे सर्वात पहिली उडी मारतील, अशी घणाघाती टीका रोहित पवार यांनी केली. मुरुडमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते.